ठिकाणी मी आवाहन करतो, आदिवासी बांधव तर हा कार्यक्रम साजरा करतोच, परंतु या डहाणूतील जो रहिवासी आहे, मूळ निवासी आहे, जो स्थानिक भूमिपुत्र आहे, त्यांना देखील मी आवाहन करतो.
नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. जागतिक आदिवासी दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण आहोत सागर नाका येथे आणि इथे आता काही क्षणामध्ये जे आहे जागतिक आदिवासी दिवसाचा जो सोहळा आहे तो सुरू होणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आपल्या बरोबर आहे शांताराम दादा आणि दादाचं Supar Hit Song जे आहे ना ते दादा आता आपल्याला ऐकवणार.
नाही नाही, श्रीखंड बागाचा उद्घाटन काय केलं? बागाचा काय केलं?
दादा, गाणं तर झालंच पाहिजे.
चालेल, गाणं होईल. त्याच्या आधी जय आदिवासी, जय जोहार मित्रांनो. आमची पूर्ण टीम ताईंनी तुम्हाला दाखवली आणि हे पूर्ण टीम आमची स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहे.
तर त्या दिवशी म्हणते नाही, त्याला जाऊ दे, त्या करणार नाही.
तर आमची मुलाखत घेतल्याबद्दल ताई धन्यवाद.
नाही, हे तर मला म्हणजे मला खूप आवडेल, कारण संस्कृती ही संस्कृती असेल. तुमची संस्कृती बघितल्यानंतर खरंच आपल्या म्हणजे ह्या मातीशी जोडण्याचं महत्व कळतं.
त्या दिवशी नाही म्हणला, मग आता
बरोबर. तर आता एक दोन लाईनी
हो, दोन नाही का, एक चार पाच लाईन तर झाल्याच पाहिजे.
का?
हो, बिलकुल बिलकुल.
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग बोटीतसी आलू काल ना पोरी तू हे घालवलास ताल. आलू मी ते रातील ना क्या ग मला भेटलीस नाही.
या ठिकाणी
हे आलू मी ते रातील ना क्या ग मला भेटलीस नाही.
आपल्याबरोबर उपस्थित मान्यवर या जागतिक आदिवासी दिन निमित्त शुभेच्छा द्याल त्यांनी या ठिकाणी विनंती करतो.
अग दुपारचे नदीवर येना, ते उमराचे झाडाखाल भेटना. अग दुपारचे नदीवर येना, ते उमराचे झाडाखाल भेटना.
संजय पाटील या ठिकाणी विशेष मिनिटामध्ये शुभेच्छा देतील.
अग तर थांबला, बस होऊ दे.
थांबला. बस बस, मस्त. आज बोलणार का पुढे दादा?
आता सध्या काय एवढी वेळ एवढी मुलाखत घेतली, काय अजून काय विचारायचं आहे?
नाही? अरे नाही नाही, काय त्याला काय
पण आता आमचं जे एक नवीन सॉन्ग आलेलं आहे त्याच्याबद्दल म्हणजे आम्ही ते एक आदिवासी परंपरेनुसार आम्ही पहिलंच जे सॉन्ग बनवलं आमच्या मताने ते आता प्रमोद ॲक्टर आहेत तिथे.
त्याच्याबद्दल बोलतो. हा,
तर ते आता
मग ऍक्टर साहेब या, ऍक्टर पण पाहिजे ना. मग
ते सर्व कलाकार आहेत त्याच्यामध्ये. तर ते
मावशी नाही, काका हो या ना,
मावशी म्हणजे ते हे कलाकार सर्व कलाकार
या.
हे कलाकार लागतात का जेव्हा आपण काम करून थकतो पूर्ण. आपली जी आवणी आहे ना, आम्ही आवणी म्हणतो जी भात लागवडीला आवणी म्हणतो, ते पूर्ण आवणी झाल्याच्या नंतर मग एक दोन दिवस नाचतात भरपूर.
हो हो, आमच्याकडे पण हो भाताची आवडीच म्हणतात. हो सर.
मग त्याच्यामध्ये एक कॉमेडी कलाकार असतात आणि ते कॉमेडी कलाकार आता लेडीज जे असतात तर ते म्हणजे सोबत नाही एवढं कला करायला, मग हे जेंट्स नसे नटतात त्याच्यामध्ये.
हा, बरोबर. हा, बरोबर.
मग हे सर्व मुलं वगैरे मग बघतात.
हा
ही परंपरा आधीपासून म्हणजे आपल्या TV channel वगैरे काही नव्हता त्या टायमाला ही कला असायची.
हा, असं हो, बरोबर बरोबर.
आता ती हळूहळू लुप्त झालेली आहे आणि त्याच्यानुसार आम्ही ती परंपरा जपण्यासाठी ती आम्ही आज पण आज 9 ऑगस्ट आदिवासी दिन किंवा आमचे जे कांबड्या नाच आम्ही जेव्हा आमणी करतो तेव्हा हे साजरा करतो आम्ही.
हा, बरोबर.
हे लग्नामध्ये पण करतो, आता ते त्याचं पण एक गाणं आहे. आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र, आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र, आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र, आम्ही तर कांबड्या नाचाया आलो र.
नाचू द्या, नाचू द्या. हा मग
तर हे गाणं तिथं होणार आहे.
बरोबर. थोडस दोन चार लाईनी त्यांना आत्ताच बरं वाटत होतं, थोडस होऊ द्या ना गाणं, थोडस वाचू द्या मग, आहे की नाही? मग झालाच पाहिजे तो. मग म्हणजे जोश होता, तुम्ही थंड केला.
नाही, स्टेजवर नाचणारच आहे, स्टेजवर होणार आहे.
त्या ठिकाणी आमचा स्टेजवर परफॉर्मन्स व्हायचाच आहे. म्हणजे त्या ठिकाणी टोटल आमचा त्या कांबड्यानाचा आहे ना, ते आम्ही त्या ठिकाणी डान्स परफॉर्मन्स करायचा आहोत. नांगा मिलन.
बरोबर बरोबर बरोबर.
तर धन्यवाद मित्रांनो. जय आदिवासी, जय जोहार.
धन्यवाद.
हा प्रमोद घाला आहे. आपले जे काही सांस्कृतिक वगैरे आणि शेती वगैरे त्यांचं व्लॉग वगैरे त्यांचं कंटिन्यू असतात.
बरोबर.
प्रमोद घाला आहे असं यूट्यूब चॅनलचं नाव आहे यांचं. लक्ष्मण यांचं पूर्ण ते सांगड वगैरे आहे पूर्ण.
आज जागतिक आदिवासी दिवसानिमित्त तुम्ही काय करणार आहेत स्टेजवर? नाचकाम करणार. पण तुम्ही तर पुरुष असून तुम्ही तर बाईचं वस्त्र घातलेले आहेत, म्हणजे काय आहे कार्यक्रम, काय होणार आहे हा?
कार्यक्रम होळी.
होळीचा. अच्छा, म्हणजे सोंग बनवलेलं आहे. बरोबर बरोबर.
काका, सांग तुम्ही यांचं काय करणार वगैरे तुम्ही हे वगैरे ते सांगा.
अच्छा, शिवाजी महाराज पण बनले आहेत. अरे वा. चौथ्या म्हणजे काय करणार आता?
गवत्यामध्ये काय करणार? होळीसोबत नाचणार ते.
अच्छा,
अजून तुम्हाला दुसऱ्या कलाकारांना भेट करून देणार आहेत. त्यांचं 1 लाखावरून फॉलोअर्स जास्त झालेले आहेत. ते कलाकारांची तुम्हाला भेट करून देतो. चला, तिकडे बसलेले आहेत. हां ताई, हे हां यांना ओळखत असेल किंवा न ओळखत नसेल, पण यांचं नाव मोहन पालवा आणि त्यांचे हिरोईन आहे सपना करबट.
हा मी बरी आहे. हा बरी आहे.
हां, आणि चॅनलचं नाव वगैरे मोहन पालवाच आहे.
असं.
हां, टोटल तुमचं सबस्क्राईब किती झालेत?
आता सबस्क्रायबर 1,15,000 झाला.
हां, 1,15,000 झालेले आहेत.
अरे वा, छान छान.
ताई, तुम्हाला विचारा त्यांना तुम्ही कसं कोणचे कंटेंट वगैरे कसं आहे?
काय बनवतात तुमच्या चॅनलवर तुम्ही? काय कंटेंट टाकतात? अच्छा, कॉमेडी व्हिडिओ बनवतात. अच्छा, म्हणजे हा आपलं काय त्याचं नाव?
कॉमेडी व्हिडिओ बनवतात, पण कोणची स्टोरी वगैरे ते विचार तुम्ही.
ब्रँड लोगो हा 9 ऑगस्टच्या शुभेच्छा देतील.
हा,
हां,
अच्छा, म्हणजे लगेच हिरोईनला बहीण बनवून टाकायचं.
सुरुवातीशी कशी सुरुवात केली सुरुवातीशी?
अच्छा, बोल चल, सुरुवात. बघ किती इंटरेस्ट आहे आशिषला. तू सुरुवात कशी केली
हा हा, ताईचे अक्षर का ताई, ताई सर काय
चालू आहे, चालू आहे.
आदिवासींना आणि जे सर्व बिगर आदिवासी
सांग.
बोल ना.
सुरुवात कशी केली? कॉलच्या व्हिडिओ पासून सुरुवात केली आणि ती व्हिडिओची स्टोरी थोडीशी सांग.
सगळं लॉकडाऊनचा परिणाम असेल ना, लॉकडाऊन मध्ये सगळ्यांनी सुरू केलं असेल, बरोबर आहे ना, व्हिडिओ बनवायला?
हा, सांग, थोडस सांग.
फक्त आदिवासीशी मर्यादित न ठेवता सर्वांना ह्याच्यामध्ये सामील
हा.
बरोबर.
करू, कारण आदिवासीची संस्कृती जी आहे ते सर्वांना सामील करणारी संस्कृती आहे.
हिरोईन बदलली,
आणि मला असं वाटतं की ह्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन आदिवासी संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये सर्व लोकांना एकत्रित करण्याचा, सामूहिकतेला महत्व देण्याचं जे
बरोबर आहे, बरोबर आहे. ट्रेंड नेहमी असला पाहिजे, कारण ग्लॅमरस हिरोईन असली तर लगेच लोक पण बघतात, बरोबर आहे की नाही?
ताई, त्यांना विचारा, सुरुवातीपासून आतापर्यंत हिरोईन किती बदललं तरी
हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून हा जे
ते पण सांगायला
विचारा, विचारा त्याला.
प्रयत्न राहिलेले आहेत खास करून dahanu ला, ह्याबद्दल मला कॉम्रेड निकोलेला विशेष आभार मानतो की ह्या प्रकारचे प्रयत्न करण्यात आलेले आहे.
बोल ना बाबा, ह्याला फारच इंटरेस्ट आला. 7-8 मुली बदलल्या तेव्हा जाऊन एक भेटली आहे, तिच्याबरोबर आता चाललंय, बरोबर.
आणि आदिवासी दिवस हा फक्त आदिवासींचा नाही.
ओके, हा, छान छान छान.
काही टायमावरती आलेले आहेत ते विद्यार्थी, त्यांनी नावं नाही दिलेली आहेत.
आपल्या बरोबर आहे आशिष गडक आणि त्याचं चॅनलचं नाव सुद्धा आहे आशिष गडक.
सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी देखील या मुख्य स्टेजवरती नावं द्यायचे आहे.
त्याच्यावर तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतात?
तर मित्रांनो, आपण टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये स्वागत करूया या ठिकाणी कॉम्रेड विनोद निकोले हे आपल्याला जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्टच्या शुभेच्छा देतील.
आपल्या संस्कृती वगैरे आणि तसेच आपले ग्रामीण भागामध्ये जे काही संस्कृती पाहुणे वगैरे पहिले करतात ते वगैरे आणि उन्हाळ्याच्या दिवशी भात वगैरे कापणी करतील. त्याच्यानंतर जंगलामध्ये वेगवेगळे जे फळ वगैरे होतात ते पद्धतीचे कंटेंट.
म्हणजे हे पूर्ण आपल्याला म्हणजे जंगलामध्ये शेतामध्ये काय काय घडतं ते
हां,
जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट
ह्याच्या चॅनलवर बघायला भेटणार आहे.
आणि लग्नामध्ये जे संस्कृती करतात, जे रीतिरिवाज वगैरे करतात ते प्रमाणे कंटेंट वगैरे.
या दिवसाच्या आपल्याला शुभेच्छा देत असताना
हां.
हो, बिलकुल बिलकुल. खूप छान व्हिडिओ बनवतो दादा. दादाच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं.
आज
Thank you, thank you दादा. आणि ह्याने मला सगळ्यांची भेट करून दिली आहे.
भवाने.
<laughs> व्हिडिओ आवडला तर एक लाईकचं बटन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.